शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात आणि खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या हस्ते आरोग्य सेविकांचा छत्री आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. तसेच खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वसमत येथील शिवसेना संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त भगव्या सप्ताहाचे औचित्य साधून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला जिल्हाप्रमुख डॉक्टर रेणुका पतंगे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी हिंगोली आणि नांदेड जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात, शिवसेना महिला जिल्हाप्रमुख डॉक्टर रेणुका पतंगे, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपू पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख अब्दुल्ला पठाण, उपजिल्हा प्रमुख गणेश शिंदे, शिवसेना शेतकरी संघटना marathwada अध्यक्ष वसीम देशमुख, उपजिल्हा प्रमुख मीरा पांचाळ, महिला शहर प्रमुख संगीता स्वामी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम आरोग्य विभागात उत्कृष्ट कार्य केलेल्या आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी यांना खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यानंतर महिला रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य सेविका आशा वर्कर यांना छत्री आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. छत्री वाटप कार्यक्रमानंतर वसमत येथील खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
सप्ताहानिमित्तानं आणि उद्धवसाहेब ठाकरे आणि नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आरोग्य अधिकारी व कर्मचारी यांना आपण त्यांचा उत्कृष्ट काम ते त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये करत असतात, तर त्यामुळं त्यांना कुठेतरी कौतुकाची थाप भेटावी म्हणून त्यांचा सत्कार व त्यांना छत्री वाटप हे या हे याचा हेतू होता. तिकडं छत्री वाटपचा कार्यक्रम झाल्यावर पतंगे हॉस्पिटल, आसेगाव कॉर्नर, वसमत इथे आज शिवसेना खासदार संपर्क कार्यालय याचं उद्घाटन झालं. तर या उद्घाटनाला उद्घाटक म्हणून बबनरावजी थोरात साहेब व हिंगोली जिल्ह्याचे खासदार साहेब नागेश पाटील आष्टीकर हे उपस्थित होते. आता जनसामान्यांना म्हणजे खासदार साहेबासोबत जर संपर्क करायचा असेल तर त्यांनी इथं येऊन ते संपर्क करू शकत शकतात आणि आपल्या अडीअडचणी त्यांना मांडू शकतात. मी डॉक्टर रेणुका पतंगे, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख, हे प्रत्येक सर वसमतच्या सर्व जनतेला आवाहन करते की त्यांच्या काही अडीअडचणी असल्या तर ते खासदार साहेबापर्यंत पोहोचण्यासाठी इथं येऊन संपर्क करू शकतात.